माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानातर्फे प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी आयोजित केलेला मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला आहे. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानामार्फत स्वर्गवासी खासदार लिंगराज वल्याळ या क्रीडांगणावर हा नयनरम्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या वऱ्हाडींना गंध लावून आपुलकीने स्वागत करण्यात येत होते. मैदानात सर्व वधूवरांना देण्यासाठीचा रुखवत सजवून ठेवण्यात आला होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी धर्मपत्नी मोनिका कोठे यांच्यासह कन्यादान केले. विवाहापूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानातर्फे वधूवरांना कपाट, मणी मंगळसूत्र, संसारोपयोगी तब्बल सत्तावीस वस्तू तसेच साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी चप्पल, बूट इतर आवश्यक वस्तू देखील देण्यात आले. तसेच वधूवरांकडील तब्बल दहा हजार जणांच्या भोजनाची सोय करण्यात आली होती. वऱ्हाडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात पाच ठिकाणी एलईडी स्क्रीन लावण्यात आले होते. विवाह सोहळ्यानिमित्त सजवलेल्या बग्गीतून वधूवरांची दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. अक्षता पडताच फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठ शाळेच्या पुरोहितांनी देखील विवाह सोहळ्याचे पौरोहित्य केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.